नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. चापगाव मलप्रभा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचे नंदगड विभागीय क्रीडा स्पर्धेत सुयश, विद्यार्थ्यांचा अभिनंदनपर कार्यक्रम. मलप्रभा हायस्कूलच्या मुख्याध्यापकपदी पी बी पाटील यांची वर्णी, पदग्रहण सोहळा व अभिनंदनपर कार्यक्रम. चापगाव येथील दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ संचलित मलप्रभा हायस्कूलमध्ये आज तिहेरी कार्यक्रम पार पडला. मलप्रभा हायस्कूलच्या मुख्याध्यापकपदी येथील प्रभारी मुख्याध्यापक पी बी पाटील यांना बढती मुख्याध्यापक म्हणून अधिकार ग्रहण सोहळा आज मान्यवरांच्या उपस्थितीत व शाळा व्यवस्थापन कमिटीच्या उपस्थितीत करण्यात आला. त्याचप्रमाणे नंदगड विभागीय क्रीडा स्पर्धेत चापगाव मलप्रभा हायस्कूलने चॅम्पियनशिप पटकावले आहे. त्याचप्रमाणे वैयक्तिक बक्षीसही कमवली. याबद्दल शाळा व्यवस्थापन कमिटी व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना अभिनंदनात्मक कार्यक्रम देखील यावेळी पार पडला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष पिराजी कुराडे होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमात कर्नाटक राज्य माध्यमिक शिक्षक संघाचे प्रधान कार्यदर्शी सलीम कित्तूर, मलप्रभा हायस्कूलचे मावळते मुख्याध्यापक व निवृत्त मुख्याध्यापक व ज्ञानवर्धिनी प्रतिष्ठानचे सचिव व्ही बी होसूर, शाळा व्यवस्थापन कमिटीचे उपाध्यक्ष रमेश धबाले, विजय कडबी, पांडू पाटील, सुभाष तोरगल, संजय पाटील, कल्लाप्पा पाटील, मारुती पाटील, महादेव हंगिरगेकर आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व फोटोपूजन झाले व त्यानंतर उभय त्यांचा सन्मान कार्यक्रम झाला. यावेळी सलीम कित्तूर यांच्या सेवानिवृत्तीबद्दल मलप्रभा हायस्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे मुख्याध्यापकपदी पी बी पाटील यांची बढती झाल्याबद्दल शाळा व्यवस्थापन कमिटी तसेच मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ शाल देऊन त्यांना गौरव करण्यात आले व त्यांना मुख्याध्यापक पदाच्या खुर्चीवर पदग्रहण सोहळा देखील यावेळी पार पडला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात प्रास्ताविक स्वागत मुख्याध्यापक पी बी पाटील यांनी केले. शारीरिक शिक्षक केसरकर, निवृत्त मुख्याध्यापक व्ही बी होसूर, राज्य माध्यमिक शिक्षक संघाचे प्रधान कार्यदर्शी सलीम कित्तूर, शाळा व्यवस्थापन कमिटीचे उपाध्यक्ष रमेश धबाले, कार्यक्रमाचे अध्यक्ष पिराजी कुराडे यांचीही यावेळी भाषणे झाली. यावेळी उभयतांनी विद्यार्थ्यांनी विभागीय स्पर्धेत मिळवलेले यश हे राज्य पातळीवर स्पर्धेपर्यंत जावे व मागील वर्षीचा इतिहास मोडून काढावा असे प्रोत्साहन देऊन त्यांना पुढील तालुका व जिल्हा पातळीवरील क्रीडा स्पर्धासाठी शुभेच्छा दिल्या.
दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ संचलित मलप्रभा हायस्कूलचे मुख्याध्यापक पद गेल्या वर्षभरापासून रिक्त होते. निवृत्त मुख्याध्यापक व्ही. बी. होसूर यांच्या निवृत्तीनंतर या मुख्याध्यापक पदाचा पदभार येथील सहशिक्षक पी. बी. पाटील यांच्याकडे देण्यात आला होता. परंतु अधिकृत जिल्हा शिक्षण खाते तसेच दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडून सदरची अधिकृत नियुक्ती पी. बी. पाटील यांना मंडळाने दिली असून त्याचा पदभार ग्रहण सोहळा आज शाळा व्यवस्थापन कमिटी व मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. याबद्दलही त्यांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावरून बोलताना आमच्या कमिटीपेक्षा जास्त प्रोत्साहन देऊन आपल्या मुलांनी प्रगती साधावी यासाठी सदोदित झटणारे आपल्या शाळा कमिटीचे महादेव अंगिरके सर, या ठिकाणी उपस्थित मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, माझे विद्यार्थी मित्रांनो, तर असा हा चौफेर कार्यक्रम होत असताना मन भारावून येतोय की बऱ्याच गोष्टी आपण आमच्या नजरेखालून जातात, परंतु त्याचा अभिनंदन ज्या ज्या वेळेला करायला पाहिजे त्या वेळेला आम्ही पोहोचत नाही. पण अशा या छोट्याशा कार्यक्रमाअंतर्गत आपण एकमेकाचे साथ, एकमेकाचे आचार विचार समोर घेऊन त्या विचारांची देवाणघेवाण आपण ठिकाणी करण्यासाठी उपस्थित आहोत. प्रथमतः या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांनी विभागीय पातळीवर जे नंदगड झोनलमध्ये स्पर्धामध्ये जो भाग, मी या ठिकाणी अभिनंदन करतो. पण विभागीय पातळीवर झोनलपर्यंत जाऊन पोहोचला आणि त्या ठिकाणी बघा, हार पराजय ह्या दोन्ही गोष्टी ठरलेल्या आहेत, परंतु जिथपर्यंत आपण पोहोचतो तिथपर्यंत आमचं यश हे आपल्या पाठीमागून येत असतंय. म्हणून सरांनी काय म्हटले, तुम्ही भिवू नका, कारण काय स्पोर्ट जे खेळ आहेत ते खेळ खेळत असताना समोरच्या जर स्पर्धेला हरवायचं असेल, तुम्ही शर्यतीच्या पज्जामध्ये कधी गेला असेल तर चापगावचे लोक काय करतात सांगा, शर्तीला झुंपायच्या अगोदर त्या पाड्याला मारतात आणि त्या पाड्याने काय करावं, उधळायला पाहिजे, बरोबर आहे? बघितलं नाही? याचं कारण असं की त्या फडामध्ये, त्या शर्यतीच्या फडामध्ये, त्या तेवढ्या मॉबमध्ये माझ्या पाड्याला मी कसं तयार केलेलं आहे हे दाखवण्याची एक शैली त्या शेतकऱ्याची असते. त्याच पद्धतीनं या ठिकाणी शिक्षक तुम्हाला ज्या ज्या वेळेला शिकवतात, कोच तुम्हाला शिकवतात, पालक तुम्हाला प्रोत्साहन देतात, त्याच प्रोत्साहनाखातर तुम्ही त्या पज्जामध्ये, ज्या खेळाच्या मैदानामध्ये तुमचं प्रोत्साहन, तुमची क्रीडा शैली दाखवली पाहिजे, तरच त्या ठिकाणी विरोधक हरतो. पहिल्यांदा विरोधकाला हरवायचं पहिलं साधन कुठं आहे तर त्या ठिकाणी तुमची जिद्द, चिकाटी आणि तुमच्यामध्ये असलेलं बलाढ्यपणा. आणि हे तुम्ही राखलात तर तुम्हाला राज्य नव्हे तर राज्यावर दिल्लीपर्यंतच्या तख्तापर्यंत तुम्ही पोहोचायला तुम्हाला वेळ लागणार नाही. आणि हीच शुभेच्छा आजच्या ह्या पहिल्या यशातून तुम्हाला देऊ इच्छितो. आणि खरोखर मुख्याध्यापक पी बी पाटील सरांचा आज जो बढती मुख्याध्यापक म्हणून त्यांच्याकडे आज आम्ही अधिकार ग्रहण या ठिकाणी देणार. या ठिकाणी आपले सगळे कशासाठी जमलो की आज आपल्या आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा.